हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? हसते ना? हसायलाच पाहिजे. मस्तपैकी जुडिओत आलेला आहोत आणि बघू शकता पाचशे नव्याण्णव काय आहे ह्याच्यामध्ये? पाचशे नव्याण्णव आहे, पण हे चारशे नव्याण्णव. छान आहे तसे कपडे. आणि सेल म्हटलंय, सेल सेलला एवढं चारशे नव्याण्णव आणि हे तीनशे नव्याण्णव. मस्त आहेत. वेगळे कापड छान असते याच्यामध्ये. हे हे आहे सेलचं जुडिओ. हे दोनशे नव्याण्णव सेल. इकडं लिपस्टिक बघू शकताय, एकशे नव्याण्णव. हे तीनचा पॅक भेटणार. काढून ठेवले इथे बसे ना. हे फेस फेस पॅक नव्याण्णव. मे इकडे पण आहे. आणि हे लिपस्टिक किती आहेत शेड बघू शकताय. आणि पूर्ण म्हणजे हे उघडच आहे, कसं काय बरं एवढं असं हे तुम्ही कसं आहे म्हणजे कलर कसे पाहिजे तसे इथं ठेवलेले आहेत तुम्हाला बघण्यासाठी. हे बघू शकता हे कसं आहे, तेच इथं शेड आहे, म्हणजे तेच कलर आहे तिथं तसंच इथे हे हे उघडं ठेवलेले आहेत आणि मग ह्याच्यामध्ये आहेत, आपल्याला बघून घ्यायचं कसं. नेल पॉलिश वा मस्त आहे. तेच हेच घ्यायचं आहे मला पण. इकडे पण बघू शकता. घेईल तेवढं कमी. Buy open it buy काय लिहिलंय काय माहिती, बघू शकता. हे आहे इथं हे आहे मी इकडे. सातशे नव्याण्णव. तिकडे बिलिंग केलं जातं. इथं पण आहे सेल वेगवेगळे. इथं टी शर्टच आहेत एकशे नव्याण्णव म्हणजे दोनशे रुपयाला. वा, मस्त आहेत. टी शर्ट आहेत इकडं. पॅन्ट म्हणजे आता हे सेल म्हटलंय, सेलला हे चारशे नव्याण्णव म्हणजे हे पाचशे रुपयाला. मला म्हणजे प्रत्येक ठिकाणी कपडे एकसारखेच वाटतात थोडेसे. हे पाचशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव बघू शकताय. काय आहे ह्याच्यामध्ये? हे पण बसत नाही. हे बघू शकता पॅन्टी नऊशे नव्याण्णव, हजार रुपयाची पॅन्ट आहे. हे व्हाईट, हे बघू शकताय सहाशे रुपयाची. <laughs> मज्जा आहे की नाही? इकडं पण छान आहेत. हे सहाशे नव्याण्णव म्हणजे सातशे रुपये. असा भरलेला आहे सेल आणि इकडं चप्पलवर पण लागलेलं आहे मस्त सेल. इथं पण आहे. चारशे नव्याण्णव सेल असं असू शकतो. असे आहेत मस्तपैकी कपडे छान. सातशे नव्याण्णव कपडे आता इथं ना, किंमत काय कमी नाही. मस्त. ह्याच्यावर पण आहे सेल, चप्पलवर पण तीनशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव, एकशे पंचेचाळीस असे आहे तिथं पण. म्हणजे चप्पलांवर पण आहे सेल मस्तपैकी. बघू शकता सगळंच आहे जुडिओमध्ये.
आणि वर मेन्सचं आहे, पण वर आपल्याला नाही जायचं. छान आहे त्याचा. चला घेत करतो शॉपिंग, काहीतरी घेतो आल्यासारखं. तिकडे पण आहे. तर बायकांना काय घेऊ आणि काय नको झालेलं आहे. सहाशेला आहे ते. चला, आज एवढी गर्दी नाही. चला आता घेतो आम्ही पण शॉपिंग करतो.